नमस्कार मित्रांनो, महिलांची ही गोष्ट पाहून सगळ्यात जास्त पुरुष महिलांकडे आकर्षित होतात. ही गोष्ट पाहूनच पुरुष वेडे झालेले आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, आज आपण असंच या व्हिडिओमधून पाहणार आहोत की नक्की तसे पाहिलं तर प्रत्येक स्त्रीच्या अधिक वेगळेच आकर्षण असते आणि स्त्रिया आपल्या परीने पुरुषांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतात, यशस्वी होतात. परंतु काही वेळा पुरुष कोणत्याही हेतूशिवाय त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतात आणि स्त्रियांची जादू त्यांच्यावर होते. जर एखादी मुलगी त्यांच्या जवळ झाली तर मुलांसमोर मग मुलींच्या आकर्षणाची जादू त्याच मुलावर चालत असते. मित्रांनो बघा, मुली ग्रुपमध्ये बोलत असतील तर मुलींच्या अशा काही गोष्टी त्या मुलाला आवडतात जे त्याच्या आकर्षणाचे कारण बनतात. पुरुषांना महिलांमध्ये नक्कीच काहीतरी आकर्षण वाटत असतं, परंतु तुमच्या मग कधी हे लक्षात आलं आहे का की पुरुष महिलांमध्ये अशा कोणत्या गोष्टी पाहतात ज्यामुळे त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि त्यांच्याबद्दल ते पुरुष आपल्याला वेडे झालेले दिसून येतात. मित्रांनो, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्यामुळे तर मित्रांनो तुम्हालाही जाणून घेण्याची उत्सुकता असते, तर या गोष्टी कोणत्या आहेत? उत्सुकता लागलीच असेल तर चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. जाणून घेऊया महिलांमधील काही गोष्टी ज्या ज्या पुरुषांना वेड लावतात. स्त्रिया जेव्हा आपल्या मनातील गोष्ट कोणाला तरी सांगतात तेव्हा ती अतिशय हुशारीने आपले म्हणणे कोणाच्या तरी समोर ठेवतात. स्त्रियांचे हे शब्द पुरुषांच्या हृदयाला स्पर्श करतात. मित्रांनो, हुशार स्त्रिया ज्ञान आणि महत्त्वाकांक्षा दाखवतात. फक्त या गोष्टी पुरुषांना त्यांच्याकडे आकर्षित करतात, ज्यामुळे ते त्यांच्याकडे ओढले जातात. शांत स्वभाव. बहुतेक पुरुषांना नाटक करणाऱ्या स्त्रिया अजिबात आवडत नाहीत. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्या खूप शांत असतात आणि ज्यांचे वागणे खूप चांगले असते. समजूतदार स्त्रिया पुरुषांना खूप आवडतात, कारण त्या जास्त हट्टी नसतात. कोणतीही गोष्ट या स्त्रिया अतिशय समजुतीने पार पाडतात. अशा स्त्रियांकडे पुरुष लगेच आकर्षित झालेले आपल्याला देखील दिसून येतात. महिलांचे केस. आता तुम्ही विचार करत असाल की महिलांचे केस पुरुषांना कसे आकर्षित करू शकतात. खरे तर पुरुषांची नजर सर्वात आधी महिलांच्या केसांवर पडते. पुरुषांच्या मते महिलांचे सौंदर्य त्यांच्या केसांमध्ये दडलेले असते. केसांमुळे स्त्रिया जास्त आकर्षक दिसायला लागतात, ज्यामुळे महिलांची हेअरस्टाईल चांगली असते. अशा महिलांकडे पुरुष लवकर आकर्षित होतात. ड्रेसिंगची भावना. काळाच्या ओघात ट्रेंडनुसार नेहमी अपडेट राहणाऱ्या महिला स्त्रियांकडे पुरुष त्या लगेच आकर्षित होतात. महिला योग्य प्रसंगी योग्य कपडे परिधान करून कोणत्या पुरुषाला सहज आकर्षित करून घेऊ शकतात. म्हणून सकारात्मक विचार. पुरुष स्त्रियांच्या सकारात्मक विचारसरणीकडे अधिकाधिक आकर्षक होतात.
ज्या स्त्रिया नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात त्या स्त्रिया अनेकदा पुरुषांचे त्यांच्याकडे अधिक लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते आणि तुम्ही पूर्ण सगळेजण सपोर्ट करता याबद्दल मी तुमचे आभारी आहे.